मोदींनी मतं मागितली ती कशाला मागितली आणि लोकांनी कशाला दिली हे मोदींना माहिती नसतं ह्यांना माहिती असतं तुम्हाला ह्याच्यासाठी मतं दिलेली नाहीत असं सा सांगतं पुण्यातले एक बुद्धिमंत आहेत ते चौदाच्या निवडणुकीनंतर मला भेटायला आले होते आणि तेव्हा ते मला म्हणाले की तुमचं म्हणणं बरोबर ठरलं म्हणे मोदी जिंकले पण अवघड आहे म्हणून लोकांच्या अपेक्षा इतक्या प्रचंड वाढलेल्या आहेत की त्या पूर्ण करता करता मोदींची दमछाक होईल आणि पुढची निवडणूक सोपी नाही मी त्यांना म्हटलं तुमचं म्हणणं शंभर टक्के मला मान्य फक्त मला एका प्रश्नाचं उत्तर द्या की तुम्ही मोदीला मत दिलं का छेछे म्हणाले मी मोदीचा कट्टर विरोधक आहे म्हटलं वंडरफुल आणि अपेक्षा तुमच्या आहेत ज्यांनी मतं दिलं त्यांच्या अपेक्षा नाही आहेत हे मोदी पडावेत म्हणून सांगणारे होते त्यांची अपेक्षा आहे आणि ती मोदींनी पूर्ण केली पाहिजे हा इतका विनोद होऊन बसलेला आहे की मोदी कसा पडणारे सांगणारे आहेत ते आता मोदींना कशासाठी मतं दिली हे सांगतात आणि हा सगळा प्रकार बघितल्यानंतर तावा तावाने माणूस का बोलतो जी गमतीशीर गोष्ट मला आठवली एक राजा होता आणि शिकारायला गेला कुठच्या निबीड अशा कुठच्या तरी अरण्यात गेला राधा कुठेतरी आणि तो इतका आवेशात होता हे संजय राऊत बोलतात ते थोडं डोळ्यासमोर राणा मग तुम्हाला कडेल आवेशात होतो मी कुठे जातो आहे किती पुढे जातो आहे कशासाठी जातो आहे माहीत नाही चाल घोडा दौडतोय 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 इतका पुढे गेला की त्याच्याबरोबरचे सरदार सैनिक कोण होते कोतवाल वगैरे ते मागेच पडले आणि एका ठिकाणी असा पोचला की त्याला कडे ना मागे पुढे कोण नाही काय नाही आपण कुठे पोचलो आहे तर त्याला दरोडेखोरांनी गाठला आणि लुटला लुटला म्हणजे इतका दागदागीने सोडव कपडे लत्ते काढून पार नंगा करूनच सोडला आता म्हणे जा तुझं राज्य करायला आता राज्य करायला जाणार तर इथून निघालं तर पाहिजे असा जाणार कसा मग तो एका झोडपात लपून बसला बिचारा एक दिवस रात्र गेली जीव मुठीत धरून बिचारा बसला होता राजा दुसऱ्या दिवशी दुपारच्या वेळेला एक गोसाव्यांची संन्याशांची टोळी आली तिकडून आणि ती जाता जाता खूप ऊन चढले म्हणाले इथेच बसून आपण आपली निहारी करून घेऊ म्हणून ते बसले आणि काय असेल ते त्यांच्या झोळीतलं कडून खाणार होते इतक्यात त्यांना मागच्या झोडपात खुसबुज ऐक खुसखुस ऐकू आले म्हणून ते म्हणाले त्यांचे जे गुरु होते महाराज होते ते म्हणाले बघ काहीतरी आवाज येते पण जनावर आहे का बघ तर तो त्यांचा एक शिष्य जायला लागला तो इकडे येऊ नका एवढं होणार माणूसच आहे म्हणाल जनावर नाही काय झालं म्हणाले नाही नाही तुम्ही इकडे येऊ नका मी अशा अशा परिस्थितीत आहे त्यामुळे मी बाहेर येऊ शकत नाही तुम्ही आत येऊ नका तर महाराज म्हणाले तुझी काय अपेक्षा बा तुम्हाला काहीतरी अब्रू हाकायला द्या आता महाराज ते महाराज संन्यासी होते त्याने आपली झोळी काढली आणि त्याच्यात एका भक्ताने दिलेली कफनी होती ती त्याच्याकडे फेकली म्हणाली हे घाल आणि वायरी आता राजा बाहेर आला ती कपनी म्हणून म्हणजे उपकार मानले म्हणून मी असा असा अमुक राज्य आहे तिथला राजा आहे परिस्थिती बघा माझ्यावर कशी आली असा शिकारीच्या नादात आलो आणि इतका बेभान झालो की डाकू दरोडेखोरांनी मला लुटलं आणि माझी ही परिस्थिती केली ते बोलत ठीक आहे म्हणून काही फरक पडत नाही काल राजा होता सम कैस आम्ही सगळं जग सोडलेले म्हणून निर्मोही लोक आहोत एका भक्ताने कफनी दिली होती तुझ्या नशिबी होती घेऊन जा म्हणून आज तुझी अब एवढं राजातून तुझी अब्रू झाकायला ती कफनी कामी आली म्हणजे बघ म्हणाल म्हणे आम्ही आता चाललो आहे तू येतोस तर आमच्याबरोबर चल तुझं राज्य आहे तोपर्यंत तो चल म्हणे वाटेत काय सोय झाली तर पुढे जा मग राजा आपलं त्यांच्याबरोबर जायला लागला चालत चालत करतो काय घोडा पण गेलेला होता जाता जाता अंधार पडला एका गावात वस्ती करायची वेळ आली त्या गावातल्या लोकांनी एवढे साधू महाराजाने आलेत त्यांना खाऊ पिऊ घातलं आणि म्हणाले आलाय तुम्ही तर काही देवाचं नाव कीर्तन वगैरे आम्हाला ऐकवा महाराज वेळ आले कीर्तनाला त्यांनी प्रवचन केलं प्रवचन करता करता त्यांचं गाडं घोडं फिरलं आणि ते त्या राजावर आलं म्हणाला बघा काय परिस्थिती असते नियती कशी असते हा अमुक अमुक तिकडचा कोथरूडचा राजा आहे आणि बघा काय परिस्थिती आली अशा अशा परिस्थितीत आत्ता त्याच्या अंगावर कफनी आहे ती माझी आहे म्हणाली मी त्याला दिलेली आहे हो तो ते संपलं मग रात्री सगळी गाव मांगला आपल्या आपल्या घरी हे लोक तिथे देवळाजवळ झोपले पडता पडता राजा म्हणाला महाराज तुम्ही कफनी देताना म्हणालात की तुम्ही आहेत तुम्हाला कशाचा मोह नाही पण तिथे तुम्ही गावकऱ्यांना सांगितलं ती कफनी तुमची आहे म्हणून म्हणजे त्या कफनीचा मोह तुम्हाला सुटलेला नाही मग तुम्ही संन्यास घेतला म्हणजे काय महाराज म्हणाले खरं माझी चूक पाडलीस तू मला चूक काढलीस माफ कर मला अशी चूक पुन्हा होणार नाही हो तर सकाळी उठतात परत त्यांची बरं दौड सुरू होते चालायला लागतात पुढच्या संध्याकाळी पुढच्या एका गावात मुक्काम पडतो तिथे परत सगळं कीर्तन करताना विषय तोच येतो महाराज म्हणतात आणि बघा त्याची ती तो तो। ते कफनी ती त्याचीच आहे आहे की नाही जीव अडकले हो जीव अडकले ते सुटत नाही कपनी रात्री परत राजा त्यांना म्हणतो महाराज काय म्हण मी सांगितलं ना तुझी आहे म्हणून म्हणून तुमची पण अंगारची तुमचीच आहे म्हणून सांगायची त्या शिष्याची त्याची म्हणून सांगायची माझीच कपनी माझीच आहे सांगायची काय गरज होती कारण तुम्हाला अजूनही वाटते ती तुमचीच आहे तुमचा मोहन आहे सुटलेला तो म्हणतो बरोबर माझे एवढी तपस्या वाया गेल्यासारखं वाटतं वचसा बरोबर आहे परत अशी होणार नाही असं होतो तिसरा दिवस तिसरी संध्याकाळ येते तिथे परत प्रवचन होतं परत गाडं फिरून कफनीवर हो येत आणि महाराज ती सगळी त्याची डाकू स्टोरी सांगतात आणि म्हणतात आणि त्याच्या अंगावर जी कफनी आहे तिच्याबद्दल मी आज बोलणारच नाही <laughs> बोलणार नाही म्हणत किती छोटीशी गोष्ट आहे पण त्यात सत्य किती उजागर होतं बघा मित्रांनो उजागर किती होतं मोदी जर इतकं नालायक म्हणून काम करतोय तर तुम्ही गडबडला आहे कशाला हो शांत बसा त्याचं सरकार आपोआप बुडेल तुम्ही काही करायची गरज नाही पण प्रॉब्लेम असा आहे की तो करतोय त्या कामातून तो अधिक मतं मिळविली भीती आहे म्हणून रोज ओरडून सांगावं लागतं की तो चुकतोय तो चुकतो हे परत परत सांगावं लागतं मला जे जे लोक सांगतात की देशातल्या रोजगाराचं काय झालं मी त्या सांगतो मी सगळ्यांना रोजगार देतो एम्प्लॉयमेंट चला माझ्याबरोबर कोणाकोणाला काम पाहिजे सांगा कोणाकोणाला काम पाहिजे कोणालाही कुणा काम नको आहे कोणालाही रोजगार नको आहे गार खरा आहे रोज खरा नाही प्रत्येकाला पगार पाहिजे रोजगार नको आहे जी अडचण आहे ना ती कसली आहे तर आम्हाला हक्काचा पगार मिळाला पाहिजे काम नको काम नको आहे मित्रांनो आठ दहा महिन्यापूर्वी कणकवलीमध्ये छटपूजा साजरी झाली अशी बातमी मी वाचली मला गंमत वाटली की बिहारमध्ये छटपूजा होते छटपूजा कणकवलीत कशी झाली आता कणकवलीत छटपूजा झाली तर ती सार्वजनिक असते त्याच्यात एक पाचशे सातशे लोकं जमले बायकाही होत्या म्हणजे एवढी कुटुंब कणकवलीत बिहारची काय पिकनिकला आली खास छटपूजा करायला ती रोजगारासाठी आली ना मग कोकणातल्या माणसाला रोजगार नाही कसं आहे रोजगार आहे तो मला करायचा नाही आहे मला सिक लिऊ कॅज्युअल लिहू महिन्याची मासिक रजा अमुक तमूक असलेलं आणि काम नसलेलं आणि हुकमी पगार मिळणारा रोजगार पाहिजे त्याला रोजगार म्हणतात तो रोजगार मोदी देत नाही ही तक्रार आहे संविधानाची गोष्ट घ्या तुम्ही आणि ठणकावून रोज का सांगावं लागतं ठणकावून का सांगावं लागतं आम्हाला परत परत कारण आम्हाला खात्री आहे की आम्ही चुकीचे आहोत हो, ते ओरडून सांगावं लागतं ते ओरडून सांगावं लागतं गंमत अशी आहे मित्रांनो की संविधान बचाव कोणापासून ते सांगत नाही तो संविधान बचावची रोज कोरडा होईपर्यंत सांगितलं जातं पण कोणापासून जो नागरिकत्व सुधारणा कायदा संसदेच्या दोन्ही सभागृहांनी पास केला ती संसद कुठून असता आली घटनेतून आली तो कायदा आक्षेपार्ह नाही म्हणून तातडीने सुनावणी करायला नकार दिला सुप्रीम कोर्टानेच आहे सुप्रीम कोर्ट उठून आलं घटनेतून आलं आणि तो कायदा आम्ही झुगारून लावणार म्हणजे तुम्ही संविधान झुगारून लावणार मग संविधान वाचवायचं कोणापासून <laughs> हा सगळा प्रकार आहे ना मित्रांनो बारकाईने समजून घ्या संविधानाला आमच्यापासूनच धोका आहे आणि आम्हीच म्हणतो संविधान वाचवा यातली कन्सेप्ट समजून घेतली पाहिजे संकल्पना समजून घेतली